महाराष्ट्रामध्ये प्रचंड अतितीव्र वृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आपण पाहिलं असेल, कोणाचे जनावरं वाहून गेले, कोणाचे घरं वाहून गेले, कोणाचे शेड असतील ते वाहून गेले, शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलं, पीक नाही तर त्यांच्या जमिनीसुद्धा वाहून गेल्या. गेल्या 50 वर्षात एवढा पाऊस झाला नाही तेवढा प्रचंड पाऊस मराठवाड्यामध्ये झाला आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि एकीकडे सरकार म्हणतंय की त्यांच्याच ऊसातले 15 रुपये कापायचे, म्हणजे जळाले घर शेतकऱ्याचं आणि त्याच्याच घरावर पेट्रोल टाकण्याचं काम तुम्ही करताय का? राज्याच्या प्रमुखाला प्रश्न आहे, शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी त्यांच्याच घरात त्यांच्या घराचं नुकसान झालेलं असताना त्यांचेच 15 रुपये काटायचे म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा लावली आहे का? शेतकऱ्यांना तुम्ही हिनवताय का? हा प्रश्न आता कुठेतरी उपस्थित राहिला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना वेगळा न्याय आणि विमानामध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना वेगळा न्याय, दोन्हीही या देशाचे या राज्याचे नागरिक आहेत, मग हा भेद कशासाठी? आणि एवढंच काय तर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना मदत न करता तुम्हीच मग म्हणला होतात की 50,000 रुपये हेक्टरी मदत करू आणि आज तुम्ही राज्याचे प्रमुख असताना या शेतकऱ्यांना हिनवताय, त्यांचे 15 रुपये काटण्याची भाषा तुम्ही करताय, ही तुम्हाला कुठेतरी पटती आहे का? राज्यामध्ये तुम्हाला याच्यासाठी आणलं नाहीये, तुम्ही याचा विचार करणं कुठेतरी गरजेचं आहे.